आपल्या दहावीचं मध्यक क काढा. मध्यक काढताना आपल्याला दोन गोष्टी आहेत इथे महत्वाच्या. याच्यामध्ये आपल्याला गती दिलेली आहे वाहनांची, गती म्हणजे स्पीड दिलाय. आता हे जर वर्ग जे आहे सलग नाही आहेत मग ते सलग करायचे. आणि त्यानंतर आपल्याला काय दिलं, वाहनांची संख्या 10 34 35 85 10, 10 34 35 85 आणि 10. आपल्याला मध्यक काढायचा आहे. आता मध्यक क जर काढायचा असेल तर आपलं सूत्र आहे एल अधिक कंसामध्ये एन छेद 2 वजा CF भागिले F गुणिले H, हे सूत्र आहे. आता वर्गांचा जर विचार केला तर वर्ग जर सलग नसतील मध्य काढताना, बहुलक काढताना आणि आयतालेख काढताना वर्ग जर सलग नसतील तर वर्ग सलग करावे लागतात. आता इथं 60 ते 64 नंतर डायरेक्ट 65 आहे, एक खाऊनच टाकलेला आहे मधला गॅप. मग काय करायचं अशा टायमाला, आता 60 आहे पहिला जो आहे त्याच्यामधून अर्धा पॉईंट कमी करायचा, 0.5 कमी करायचे आणि पुढच्यामध्ये 0.5 वाढवायचे. 60 मधून 0.5 कमी केले तर काय राहिले, 59.5 राहिले आणि 64 मध्ये वाढवला 1 पॉईंट तर 64.5 राहिले. कळालं? पहिल्या अर्धा पॉईंट कमी केला आणि दुसऱ्यात अर्धा पॉईंट वाढवला. मग आता 64.5 आहे ना, ते इथं जसेच्या तसे 64.5 येतील, कारण 65 मधून अर्धा पॉईंट जर कमी केला आपण तर 64.5 राहतात. म्हणजे वर्ग सलग झाला, 64 64 आले आणि इथं 69.5 केला, परत 69.5 आले, इथं 74 आहे म्हणून 74.5 केला. मग हे 74.5 इथं आले की नंतर इथं 79 79.5 लिहिले, परत 79.5 आले, इथं किती लिहिले 84.5. कळालं? म्हणजे एकदा पहिला जर सलग वर्ग काढला तर पुढचे सलग वर्ग कंटिन्यू क्लास मार्क जे आहे ते आपण क्लास घेऊ शकतो पटापट. आता वाहन संख्या दिले, आता संचित वारंवारता काढायची. ओके, ही संचित वारंवारता काढत असताना आपल्याला काय करायचं आहे की पहिले 10 जसेच्या तसे, ओके, नंतर मग 10 अधिक 34, 10 अधिक 34, 10 आणि 34 44, मग परत हे 44 अधिक हे 35, 44 आणि 35 किती झाले, 4 आणि 5 9 हे 7 79. परत 79 जसे तसे 79 आणि हे 85, 8 5 13, सॉरी 9 आणि 5 14 4, 4 आलं 1 आणि इथं आले 164. परत हे 164 आणि 10 जसेच्या तसे किती आले 174. ओके, बघा संचित वारंवारतापेक्षा कमी 10 जसे तसे 10 आणि 34 44, 44 आणि हे 35 79, 79 आणि 85 164, 164 आणि 10 174. म्हणजे एन बरोबर आपल्याकडे आलेला आहे 174. शेवटी जो असतो त्याला आपण म्हणतो एन बरोबर 174. मग आपण काय करायचं, एन भागिले 2 ची किंमत काढायची, 174 भागिले 2 बे सक सॉरी बे नव्हे 18, बे 8 16, बे 7 14, 87 आले. दोनाने जर भाग लावला 174ला तर 87. तर हे 87 कुठे येतील? 164 ते 79च्या दरम्यान 87 येतात या दोघांच्या दरम्यान, बरोबर. मग आपण काय करायचं, हा गट निवडायचा, हा ग्रुप निवडायचा याला. आता याच्यामधून काय करायचं ते करायचं. याच्यामधून काय करायचं, 85 जो आहे तो आपला असणार आहे एफ वारंवारता, त्याच्यावरती जो 79 त्याला म्हणायचं CF म्हणायचं, संचित वारंवारता हे आहे, बरोबर. त्याच्यानंतर हा 74.5 आहे त्याला म्हणायचं एल. ओके, या सगळ्या किमती इथं निघतील. बघा काय काय निघेल, CF बरोबर 79, ओके, त्याच्यानंतर एल बरोबर किती 74.5, एफ बरोबर किती आहे बाबा 85, एन ची किंमत आहे 174 आहे, आणि राहिला कोण आता एच, सूत्रामधला एच राहिला. एच ची किंमत किती आहे या दोघांमधला अंतर 79.5 मधून 74.5 गेले 5 राहिले, म्हणजे एच बरोबर किती 5. आता या सगळ्या किमती या सूत्रात टाकायच्या मध्यक काढताना. एल किती आहे, एल ची किंमत 74.5, एन छेद 2, एन छेद 2 ची किंमत आहे 87, वजा CF, CF किती 79 भागिले एफ, एफ किती आहे 85, गुणिले एच किती 5. ओके, आता बघा 74.5 अधिक 87 मधून 79 गेले 8 राहिले, भागिले इथं 5ने भाग लावला, 5 एके 5 आणि 5 7 35, 17 आलं, 8 भागिले 17. आता 17ने 8ला आपल्याला भाग लावायचा येतो बघा, 74.5 अधिक 17ने जर आपण 8ला भाग लावला तर बघा पहिला इथं 0 दिला, इथं दिला 0 आणि वर दिला पॉईंट. आता 17च्या पाड्यात 80 येतात का, 17 पंचे 85 येतात, 17 चौक किती 68, 17 चौक 68. आता 80 मधून 68 गेले, राहिले 12, 0 घेतला, बरोबर. आता 17च्या पाड्यामध्ये 120 येतात का, 17 पाचे 85, 17 सक 102, ओके, 17 सक 102 येते, परत अर्धा. मग आपण काय करू, 17 7 119 येते, ठीक आहे, 17 7 119 म्हणजे 1 राहिला, म्हणजे 0.47 आपण घेऊ इथं. किती घ्यायचं 0.47. मग 75 पॉईंट बघा, म्हणून मध्यक बरोबर काय येणार की बाबा 74.5 अधिक 0.47.
7 9 4 7 म्हणजे 74.97, 74.97 आपल्याकडे आला किलोमीटर प्रति तास. हे लिहायचं, किलोमीटर प्रति तास लिहायला विसरायचं नाही. किलोमीटर प्रति तास हा झाला आपला मध्य. तर या गणितामध्ये वेगळेपण काय, तर सलग वर्ग आपल्याला करावे लागतात मध्य क काढताना, त्याचबरोबर बहुलक काढताना आणि आयतालेख काढताना. फक्त मध्य काढायचा असेल तर वर्ग सलग करायची गरज नाही, सलग नसतील तर. ठीक आहे, इथंच काय इथं सलग करावे लागतात, कारण इथं एल ची किंमत आपल्याला काढणं गरजेचं आहे म्हणून.